हाय नमस्कार, मी सुनंदा माडी. बघा मी बनवते इथं भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरीचे डोसे बनवणार आहे मी इथं. तर आता कोथिंबीर पण सीझन चालू आहे कोथिंबीरीचा, भरपूर कोथिंबीर येते. तर मी इथं एक गड्डी कोथिंबीर घेतलेली आहे आणि मस्त कापून घेतलेली आहे. आता पाणी टाकून मी इथं स्वच्छ धुवून घेणार आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहे. दोन ते तीन भांडे असे मी इथं वाटून घेणार आहे. दोन हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या. आता वाटण करून घेतलं मी, लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकलेल्या आहे. आता मी इथं वाटण करून घेतलेले आहे. दोन तीन भांडे मी असंच वाटून घेणार आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला टमाटा टाकायचा आहे. एक टमाटा. त्यानंतर आपल्याला इथं दोन कांदे कापायचे आहे. कोथिंबीरीचे डोसे खूपच टेस्टी आणि खूपच खायला खूप चवदार असतात आणि खूप मस्त आणि पोटही सुद्धा छान भरतं. त्याच्यामुळे कोथिंबीरीचे डोसे मटके करण्यापेक्षा हे डोसे खूप छान लागतात. हे बघा मी कांदे टमाटे ते सुद्धा मी इथं वाटून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथं अर्धा गाजर तो पण वाटून घ्यायचा आहे. इथं मी आता अर्धा गाजर घेतला आहे, तो सुद्धा आता वाटून घ्यायचा आहे आपल्याला मिक्सरमधून. आणि एक कॉर्नफ्लॉवरचे दाणे आहेत, कवडे म होते ते कॉर्नफ्लॉवर, त्याचे दाणे आहेत, मस्त कवडे दाणे आहेत. तर बघा सर्व काय मस्त मी असं वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला टाकायचं आहे इथं एक वाटी रवा. तुम्ही तुमच्या हिशोबाने घरात किती लोक आहे खायला तेवढं टाकू शकता. एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी बाजरीचं पीठ, एक वाटी बेसनचं पीठ, परत अजून एक वाटी रवा टाकला. त्यानंतर जिरं टाकलं, धना पावडर, थोडीशी हळद, चवीनुसार चटणीसुद्धा आपल्याला इथं टाकायची आहे. त्यानंतर इथं मी तीन चमच दही टाकलेलं आहे. दही टाकायचं आहे आपल्याला इथं, दहीमुळे दहीची टेस्ट वाढून जाते. आता सर्व काय आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला आता इथं मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. त्याआधी थोडंसं मिक्सर धुवून पाणी टाकून घ्यायचं आहे. आपलं मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी इथं आपल्याला टाकायचं आहे.
बघा, आपल्याला इथं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तुमच्या घरात तुमच्या हिशोबाने तुम्ही डोसे करू शकता. आपल्याला हे सर्व काही मिक्स करून घ्यायचे, पूर्णपणे मिक्स करायचे. आणि बघा, खूपच छान डोसे येतात खायला, तर इतके टेस्टी ना तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता आणि लहान मुलांना शाळेत सुद्धा देऊ शकता तुम्ही. हे डोसे थंड झाले ना तरीसुद्धा खूप गार बी गार जरी झाले ना तरीसुद्धा खूप छान लागतात. आता मला बरं नाही म्हणून आवाज असा येतोय. तर आता पीठ आपलं मुरण्यासाठी ठेवलं होतं, छान मुरून झालेलं आहे. परत पुन्हा पूर्ण मिक्स करून घ्यायचे आपल्याला हे बघा. आणि आपलं बॅटर इथं मुरून खूप छान झालेलं आहे. निंबू टाकला बरं का मी. त्यानंतर सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे निंबू पिळून. आता मी तवा ठेवलेला आहे, त्याला आता पटापट डोसे आणि मुरलं गेलं की इतके पटापट डोसे निघताना काही वेळ लागत नाही. आणि कितीही बारीक करा तुम्ही, पेपर डोसे जरी बनवले तरी चालेल, पणजी डोसा जरी बनवला तरी चालेल. मी शेवटी शेवटी दोन पणजी डोसे बनवले होते, ते काय तुम्हाला दाखवले नाही. तर बघा, असे पटापट डोसे निघतात. आणि मी जसं जसं काढत गेले तसं तसं खाणारे खात गेले. शेवटी मला दोन डोसे उरले. तर चला, अशा प्रकारे पटापट पटापट डोसे निघतात आणि पटापट खायला गरम गरम खूपच छान लागतात. गरम गरमच खायचे म्हणजे छान लागतात. दहीसोबत ज्याला आवडलं त्याने टमाटा सॉससोबत खात आहे, ज्याला आवडलं त्याने दहीसोबत खाते. आणि मी जेव्हा का वाटला ना तेव्हा कोथिंबीरीची थोडी चटणी मी काढून घेतली होती, ज्याला लागलं ते कोथिंबीरीच्या चटणीसोबत. सर्वजण आता खात आहे, मी गरम गरम काढून काढून देते म्हणून पटापट उचलले जात आहे. दोनच डोसे शिल्लक राहिले, मग ते शेवटी शेवटी मी खाल्ले.
अशा प्रकारे मी इथं पटापट डोसे काढून काढून देते. कोथिंबीर आता खूपच स्वस्त झाली आणि बाजारात खूपच अवेलेबल आहे, तर तुम्ही सुद्धा आणून बनवू शकता. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा.